हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. अहो थांबा थांबा थांबा, रीलला स्किप नका करू. मी तुमच्यासाठी खूप सारं ऑफर आणलेले आहे. आपल्या राजधानीला येत्या दहा तारखेला दहा वर्ष कंप्लीट होणार आहेत. एका हजारच्या खरेदीवरती हमखास दुसरी ऑफर सांगते. एका हजारच्या खरेदीवरती कॅशबॅक कुपन भेटते. तिसरी ऑफर, दररोज तीस भाग्यवंतांना लकी ड्रॉ द्वारे भेटवस्तू. पाच हजारच्या खरेदीवरती ट्रॅव्हलिंग बॅग फ्री. दुसरी ऑफर, कुठल्याही हजाराच्या खरेदीवर दहा पर्सेंट डिस्काउंट. ही ऑफर फक्त सहा ते बारा ऑक्टोबर पर्यंत आहे. तर चला आजच या आणि खरेदी करा फक्त आपल्या राजधानीमध्ये.
आजचा जो सुवर्ण सोहळा झालेला आहे, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने बारा बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय बंडूकाका बच्छाव यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हजारो करोडो उपेक्षित, दलित, वंचित समुदायाचा उद्धार केला, अशा महामानवांना बारा बलुतेदार संघटनेतर्फे, त्यांच्या अध्यक्षतर्फे, सर्व टीमच्या तर्फे आज या ठिकाणी विश्ववंदनीय बाबासाहेबांना बंडू काका यांच्या मार्फत सोनाचा सोन्याचा पेन देऊन एक वेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्यांचा हा कार्यक्रम मी मला वाटतं की भारतामध्ये असा कुठेच झालेला नाही, असा कार्यक्रम, असा उपक्रम आणि असं त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व आंबेडकरी प्रेमी व सर्व शिवप्रेमी व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्यातर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. आगळी वेगळी सुरुवात विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी होत राहील. या निमित्ताने का होईना आज या समाजाला एक आगळा वेगळ्या पद्धतीने सन्मान देण्याचं काम बारा बलुतेदार संघटनेने केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व आंबेडकर प्रेमी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला सर्व समुदायातील बांधव भगिनी उपस्थित झाल्या, त्यांचेही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो.
काका, एक नवीन सुरुवात मतलब तुम्ही इथे केलेली आहे. आभारमध्ये ते सांगितले की पूर्ण भारतमध्ये असा कधीही घडलेला नाही आणि कधी असा कोणी केलेला नाही, आज तुम्ही केले. आणि त्या अगोदर जे दुसरा जे कार्यक्रम इथे झाला ते राष्ट्रीय एकात्मक जे कार्यक्रम, त्याच्यामध्ये सर्व जाती सर्व धर्म हा आपल्या लक्षात कसं काय असा कार्यक्रम?
हा साधा सोपा विषय. ज्या सोन्यासारख्या लेखणीने दशकांचा आक्रोश थांबवला आणि ज्या लेखणीने करोडो कोट्यावधींच्या लेकरांच्या जीवनातला पीडित पिढांचा आणि पारतंत्र्याचा अंत केला, सगळं जीवन त्यांच्या लेखणीने कोट्यावधींचं जीवन हे सोन्यासारखं जीवन झालं, म्हणून त्या सोन्यासारख्या लेखणीला सोन्याने सन्मान करावा ही माझ्या मनामध्ये संकल्पना आली आणि तो आज प्रत्यक्ष कृतीतनं केला, याचा मला अभिमान आहे. आणि या सोन्यासारख्या देव माणसाच्या सोन्यासारख्या लेखणीचा सन्मान सोनं अर्पण करून या ठिकाणी मालेगावमध्ये त्याची सुरुवात झाली, ही आम्हा मालेगावकरांसाठी आणि बाराबुलकरांसाठी मोठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. हा सोन्यासारखा विचार त्यांनी एवढं मोठं विचार करून तीनशे वर्षाच्या पूर्वीचं पुढचं संविधान इतकं सुरक्षित लिहिलेलं आहे की कोणावर अन्याय होणार नाही, काही नाही. तर त्या प्रेरणेतनं एक छोटासा विचार माझ्यामध्ये मनामध्ये येणं ही काही मोठी विशेष बाब नाही. हा हृदयपूर्ण सन्मान या ठिकाणी केलेला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याची सुरुवात संपूर्ण देशामध्ये मालेगावमध्ये झाली, याचाही मला अभिमान आहे. लोक मंदिरांमध्ये सोन्याचं अर्पण करतात, कर्जमुक्ती व्हावी, श्रीमंती व्हावी, प्रगती व्हावी, पण ऑलरेडी या सोन्यासारख्या लेखणीने अनेकांची कर्जमुक्ती, अनेकांचा जीवनाचा उत्कर्ष केलेला आहे आणि सोन्यासारखं आयुष्य जीवनमान दिलेलं आहे, त्याचा सोन्यासारखा सन्मान करण्याचा विचार येणं हे स्वाभाविक आहे.
आजचा आपला जे कार्यक्रम होता कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता, एक सामाजिक कार्यक्रम, पण हा कार्यक्रमात आपल्याला काय अडचण आली का?
काही अडचण आली नाही आणि मी कुठलीही अडचण अशी आली नाही, त्या त्या अडचणीचा विषय इथे घेण्याचं कारण नाही. उलट सगळे आंबेडकरी माय बापांनी अतिशय दीड दिवसाच्या नियोजनामध्ये हजारोंच्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावली आणि अनेक कार्यक्रम झालेले आहेत, पण अशी शिस्त तुम्हाला कुठेच पाहायला मिळाली नसेल. कार्यक्रम संपला तरी मंडळी बसून होती आणि एक जादुई नगरीमध्ये जेव्हा रमाईचं आणि भीमाचं आगमन झालं, सगळ्यांच्या अंगावर काटे आणि डोळ्यात अश्रू होते. याच्यासारखा सुवर्ण सोहळा मला वाटतं भारतात कुठे होणार पण नाही आणि झाला पण नाही. ही खरी मानववंदना दसऱ्याच्या पूर्वार्धेला या ठिकाणी सोनं उधळलेल्या गेलेली आहे आणि खरा दसरा आज मालेगावमध्ये दसऱ्याच्या पूर्वसंध्येला साजरा झालेला आहे. या दसऱ्याच्या निमित्ताने जे सोनं वाटतात तसं हा सोन्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
लास्ट लास्टचा जे कार्यक्रम झाला लास्ट सर,
या अगोदर
हा,
आपल्या स्वतःला डोळ्याला पाणी आले.
ज्या वेळेला रमाई त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्याच्या व्यथा मांडत होती, जेवणासाठी काकुळीत करत होती, एवढ्या वर्षाचा विराह होता, त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने सादर केला. तर माझ्या एकट्याच्या नाही, समोर बसलेल्या हजारो मायबापांच्या, मायलेकींच्या आणि मंचावर बाजूला असलेल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं.
काका, ह्या अभूतपूर्व कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला प्रशासनाकडून काही सूचना या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या, नक्की या संदर्भात?
मी प्रशासनाचे आभार मानेल. आदरणीय डीवायएसपी साहेब, आदरणीय पी आय साहेब, आदरणीय त्या पोलीस अधिकारी त्यांचे गडकरी मॅडम, या सगळ्यांचे आभार मानेल.
गडकरी मॅडम.
त्यांनी अतिशय भरभरून सहकार्य केलं. त्यांच्याकडनं विनंती करून दोन गाणे फक्त ऐकून घेतली, कुठल्याही शिस्तचा भंग केला नाही, कायद्याचा भंग केला नाही आणि त्यांनी कुठल्या प्रकारचे अधिकाराची अंमलबजावणी केली नाही. त्यांच्या सहयोगाचाच आम्ही त्यांचा स्टेजवर त्या पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान केला. कुणीही काही विषय नाही, अतिशय आनंदाने कार्यक्रम पार पाडला. मी पोलीस डिपार्टमेंटचे, सगळ्या स्वयंसेवकांचे, तमाम आंबेडकरी मायबापांचे, तमाम सगळ्या जाती धर्माच्या आलेल्या लोकांचे मी बारा बलुतेदारच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि सगळ्या मीडिया चॅनलला, सगळ्या वार्ताहरांना यांचाही मोठा सहयोग लाभला, त्यांचेही आभार मानतो. आणि येणाऱ्या दसऱ्याच्या सगळ्यांना ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. मालेगावमध्ये असाच राष्ट्रीय एकात्मतेचा, समतेचा, एकतेचा विषय मार्गी राहत लागत राहो आणि एकता समता कायम नांदत राहो अशी बाबासाहेबांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या सोन्यासारख्या दसऱ्याच्या सोन्यासारख्या शुभेच्छा देतो.
निवडणूक.
त्याचबरोबर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सगळ्या आंबेडकरी मायबापांना मोरपंखी शुभेच्छा, सोन्यासारख्या शुभेच्छा. त्यांच्या जीवनामध्ये जसं बाबासाहेबांच्या आशीर्वादाने सोन्याचे दिवस आले, इथून पुढे सुद्धा आणखीन त्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस यावेत अशा शुभकामना मी देतो.